राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वाकीपाडा येथे पुलाला तडे भगदाड, निकृष्ट दर्जाचे काम. राष्ट्रीय महामार्गावर वाहनधारकांमध्ये भीती निर्माण झाली की पूल तुटला तर. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी वेळोवेळी प्रशासकीय यंत्रणेला जागृत केले होते. परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व म्हात्रे कंपनी ठेकेदार जुमानत नसल्याने वाकीपाडाजवळ पुलाला तडे व दोन मोठे भगदाड पडल्याने म्हात्रे कंपनी ठेकेदाराच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नेहमी हजारो अवजड वाहने ये जा करत असून ठेकेदार आपली मनमानी चालवत असल्याचे एकंदरीत पाहता येईल. महामार्ग क्रमांक सहावर प्रवास करणाऱ्या वाहनधारकांमध्ये, प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार अगोदर किरकोळ तडे पडत होते, परंतु ठेकेदाराने दुर्लक्ष केल्याने भगदाड पडल्याचे सांगितले आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण धुळे यांनी पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट केले आहे का, हाच मोठा प्रश्न आहे. गुणवत्ता नियंत्रण विभागाने ठेकेदाराला कोणत्या आधारावर पूल वाहतुकीसाठी खुले करण्याची परवानगी दिली, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर पुलाची तात्काळ दुरुस्तीची मागणी वाहनधारकांनी केली असून अगर मोठी दुर्घटना घडली तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व म्हात्रे कंपनी ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा तसेच नुकसान भरपाई असे गुन्हे दाखल व्हायला हवेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी प्रत्यक्ष कामाच्या जागी हजर राहत नसल्याने ठेकेदार निकृष्ट दर्जाचे बांधकाम साहित्याचे वापर करत असावा, म्हणूनच पुलाला तडे व भगदाड पडल्याचे चित्र दिसत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.